बारा वाजून दहा मिनिटं झालीत आणि इथे सहा थाल्या भरायला सुरुवात झाली बघा. चिकन सुक्का, या टायमाची चिंबोरी बघा फुल भरलेली बघा.
ऐसा शिकाओ. उधर किधर केक कट कर रहे हैं क्या?
हा
Birthday to you.
हा चलो. नमस्कार, good morning Uma, welcome from Alibag, back to work. Friday आहे आज आणि आपल्या क्लाउड किचनमध्ये थोड्या साऱ्या थोड्याच साऱ्या ऑर्डर आहेत, जास्त ऑर्डर नाही आहेत, थोड्याफार ऑर्डर आहेत, कारण आपण अलिबागमध्ये होतो, बिझी होतो म्हणून ऑर्डर कमीच घेतल्यात. आमचा नक्की नव्हता येऊ की नाही. हां हां पण नेहमीप्रमाणे इथे बघताय तुम्ही चिंबोऱ्याचा आंबाट बनतोय आणि इथे भरपूर सारे चिकनच्या ऑर्डर आहेत. हे बघा, सर्व चिकन आपण मॅरिनेट केलंय आणि सर्वांसाठी कांदा शिजते बघा. यान काय बनवणार आज?
चिकन सुक्का,
चिकन सुक्का आणि यान कोलबीचा आंबाट.
कोळंबी आंबट.
आता बरेच जण विचारतात आपल्याला की प्रणित तुम्ही अख्खी कोलबी टाकता, त्याचा धागा काढताव का नाही? तर उमा मॅडमनी आमचा व्हिडिओ घेतलाय कसा धागा काढताव ते बघा. सर्व काही आपण छान देण्याचा प्रयत्न करतोय, काय टेन्शन घेऊ नका. भरपूर सारे टेक्निक आहेत आपल्याकडे, पण ते एकदा दाखवल्या का सर्वजण वापरतात, म्हणून आम्ही दाखवत नाही, तरी पण तुमच्या खात्रीसाठी दाखवतोय बघा. कोळंबीचा धागा काढताना. आणि आपला अस्सल आगरी कोळी मसाला, एक तारखेला काहीतरी नवीन ऑफर येणार आहे आपल्या मसाल्यावरती, हल्दीवरती, गरम मसाल्यावरती आणि सुक्या सोड्यांवरती. तर नक्की या नंबरवरती व्हॉट्सॲप करा आणि काय ऑफर आहे ती बघा. तुम्हाला घर बसल्या बहुतेक फ्री होम डिलिव्हरी मिळणार आहे आपल्या मसाल्यांवरती. तर नक्की मेसेज करा काय ऑफर आहे ते विचारण्यासाठी. हे बघा, चिकनची ग्रेव्ही बनते बघा. सहा चिकन थालीची ऑर्डर आहे आपल्याला. चिकन फ्रायसाठी पण आपल्याला ऑर्डर आहे. आणि बघा कसा मॅरिनेट करतो चिकन फ्राय. आणि फायनली ही चिकनची ग्रेव्ही बनली आणि बघा कसा कलर आलाय तो मसाल्यांचा.
बनली नाहीये, बनते.
हा बनते, तरी बिरी बघा कशी येते. भरपूर सारी राई टाकतो आपण चिकनमध्ये. बघा वसूल आहे पूर्ण मसाला, नक्की ऑर्डर करा.
काय टाकतो?
तर हळूहळू आपली कामं सुरू आहेत. तर उमा, बरीच जण आपल्याला फोन करतात, तुम्ही सेम डे ऑर्डर का नाही घेत विचारत असतात.
हम्म.
हा तर आमची गडबड तुम्ही बघतायच ना, कशी गडबड असते ती लांबून लांबून ऑर्डर असतात आणि फोन उचलायला आम्हाला टाइमच नाही मिळत या टायमाला.
येस. हम्म.
आता एक ताई कमी आहे म्हणून आणखी जास्त गडबड आहे. पण तुम्ही बघताय एक दिवस आधी ऑर्डर द्या. आता संजय सर आहेत, संजय सरांनी आपल्याला किती सकाळी सात वाजता दिली ना ऑर्डर, तरी पण आपण मॅनेज करू शकतो, कारण तेव्हा आपण फ्री असतो आणि तेव्हा जरी तुम्ही ऑर्डर दिली तरी पण आम्ही पाठवू शकतो.
हम्म. हम्म.
आता बघा पापलेट, सुरमई, कोळंबीची ऑर्डर आहे ती आता आपण पाठवतोय. आज पापलेट छोटी साईज मागवली, तर छोटी साईज मागवतो तर बघा दीडशे ते दोनशे ग्रामचा पापलेट येते हे बघा.
हा.
आणि कोळंबी थाळी आणि सुरमई, सुरमई लांबडी नसली छोटी असली तर जाड पीस येतो बघा एकदम.
जाडदूड जसं काय असेल फ्रेश मार्केटमध्ये ते घेऊन येण्याचा आणि चांगला देण्याचा प्रयत्न करतोय बघा. हम्म, कोळंबीचा रस्सा झालाय. आता बिर्याणी बनवतोस ना?
हो.
कोळंबी बिर्याणी पण बनते बघा. बारा वाजून दहा मिनिटं झालीत आणि इथे सहा थाल्या भरायला सुरुवात झाली बघा उमाची. हम्म, एक दोन तीन चार पाच सहा चिकन थाली, चार भाकरी एक्स्ट्रा. ओके, पाठवताना रिचेक करायला आठवण दे, नाहीतर भाकऱ्या राहून जातात. चिकन सुक्का एकदम लबाबदार. तर थोडी घाई गडबड आहे, पॅकिंग कशी केली ती दाखवताना आली, पण या टायमाची चिंबोरी बघा एकदम भारी. म्हणजे थोडा टाइम गेला आम्हाला चिंबोरी शोधायला, त्याच्यामुळेच आज थोड्या ऑर्डर्स लेट होतील, पण चिंबोरी एक नंबर भेटलीत. हे बघा फुल भरलेली, कुठंच गॅप नाही. आपण बघा, हे बघा कसला कवटा भरलेला आहे ना, एकदम भारी. तर नक्की ऑर्डर करा चिंबोरी Crab curry. तर आज आपल्याला जेवणासोबत सुक्या सोड्यांची पण ऑर्डर आहे. हे बघा सुके सोडे पण आपण घेऊन मागवलेत आपल्याकडनं, एकदम छान क्वालिटीचे आहेत. नक्की ऑर्डर करा हवे असतील तर. हे बघा पाव किलो ना, पाव किलो फिफ्टी ग्राम सुके सोडे.
हम्म.
हा, सकाळपासून ऑर्डरमध्ये बिझी होतो. आता संध्याकाळच्या पण आपल्याला बिर्याणीच्या ऑर्डर आहेत. आणि इथे बघा शिंगरी, शिंगरी शिकवण्याचं काम चालू
साईडला ना.
ऐसा बंद करो पुरा पुरा.
आहे. हा, आमू मला शिंगरी शिकवते. तू जागेवर ना उठ, एक जागेवर बसली तू, उठ.
तिला शिकवते म्हणजे मी जाईन ना मग उठून.
तर उमा आज कामामध्ये बिझी आहे म्हणून मम्मीला शिकवते बघा.
हम्म. ऐसा शिकाओ. उधर किधर केक कट कर रहे क्या?
हा <laughs>
उधर नहीं करना, इधर से ऐसा गाड़ी चलाया बचपन में तो ऐसे इधर से स्टार्ट करो.
हा हा, हातगाडी हातगाडी.
पकड़ो. हाथ किधर है तुम्हारा? ठीक है.
अरे इसको घुमा ना.
Happy birthday, happy birthday to you.
हा
ऐसा
हा हाँ चलो. हम्म, एक पहिए का गाड़ी चलाया नहीं क्या कभी आपने?
चलाया नहीं बचपन में तुम गाडी?
हा, तर इकडे आल्या होत्या, त्यांना आपण दिवाळीचा फराळ बनवला, ते खूप जास्त आवडला फराळ ना.
थार आहे गाडी. म्हणून आता होता पुरण ना, आपल्या अश्विनीने पुरण जास्त बनवलं होता, मला करू.
हा हा हा, म्हणून म्हणून आता पीठ मलून घेतलंय आणि केरळला जाण्यासाठी शिंगऱ्या घेऊन जाणार.
पण हिला दिला तर उद्या होईल सकाळी त्याच्यापेक्षा.
केरळ लेके जाओगे ना?
नहीं, थोड़ा सिंगरे को गाँव लेके जाना पड़ेगा, केरला में लेके जाएंगे
हाँ, केरल में लेके जाएंगे, गांव में लेके जाएंगे. हे बघा.
वो बोल रहे ऐसा बोलो मत, नहीं तो उधर लाइन लग जाएगा बाहर घर के.
क्योंकि उधर ही उधर ये उधर ये उधर ये बनाते नहीं ना, इसलिए थोड़ा लेके जाएगा, फिर बाद में फिर वो लाइन लेके जाएगा तो फिर वो उमा को ऑर्डर देगा, उमा फिर इधर से बेच के
हा, <laughs> केरळवरनं आता आपल्याला शिंगरींच्या ऑर्डर येणार आहे.
और ऑर्डर ऑर्डर आएगा
मेड बाय अमोमा. ओके, आपण दुकानाचं नाव ठेवू अमोमा शिंगरी. हम्म.
अमुमास करंजी,
अमुमाच करंजी.
करेंगे इसका।
हा, उमा करंजेकर, अमुमा करंजी.
अमुमास करंजी.
अमुमा बनवशील ना? हा, अमुमाने एक बनवली नाही, परत दिला सर्व.
हे बोलते.
ताम झाम लेके जाओ और खुद बनाओ. हे बघा.
चला, काही नाही, आपल्याला आज थोडा
ये सब मिल गए.
हम्म.
संध्याकाळी दोन तीन ऑर्डरच आहे, तर मी बोललो आता फ्री आहे तर बनवून घेते.
हा, बिर्याणीची आहे ना?
बिर्याणीची ऑर्डर आहे आणि पाप थालीची ऑर्डर आहे ना फक्त.
हा, हे बघा.
अब इधर चमकते हो दी गई.
पण आपण बनवलेला फराळ आवडला ना?
फराळ आवडले का?
हाँ,
हे डब्बा खाली होऊन दुसरं सामान भरलं याच्यात, दिसत
अच्छा अच्छा,
<laughs> डब्बा
नाही? बिस्किट आहे.
सबको दिया ना,
लगेच डब्बा खाली झाला.
मैं बराबर बहुत बनाया था, सब लोग मिलके खा लिया.
दिवाली में सबको दिया ना,
बहुत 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 बनाया था, तो दिवाली का टाइम में सब लोग मिलके खा लिया.
खा लिया ना? हाँ हाँ
अभी तो वापस खाने का दिल दिल लगा, इसलिए जाता मैं वापस
सबको मिल के दिया.
हाँ, अभी वापस खाने का दिल किया,
बना रहा.
उमा का
मन किया, इसलिए वापस बना रहे देखो. हम्म.
उमा सिंगरी, उमा सिंगरी
उमा शिंगरी. हा, उमा शिंगरी फिरवते भिंगरी.
परत डिंगरी
<laughs> बिना डिग्री की फिरवते भिंगरी. आणि इकडे अनाया, हाय.
हॅलो.
एवढ्या पोळी.
Halloween party.
Halloween party म्हणजे विनय यायची आहे, तिला हॅलो करायचं हॅलोविन.
Yes. <laughs> भूतों को बुलाने का पार्टी.
भूत भूतो को बुलाने का पार्टी. तिकडे चाललीस?
नाही नाही, नॉ
मग कुठे चालली? कुठे चालली?
ते भूत बुलवण्यासाठी जे असते हॅलोविन पार्टी, त्याच्यासाठी मला माझ्या पॅरेंट्सनी होकार नाही केला आहे, म्हणून मी एक सिम्पलसा छोटासा पार्टी विथ चिप्स चाललेली आहे.
अच्छा,
येस.
भूत बोलवायची गरज काय आहे?
हा का?
यालाच घेऊन जा सोबत.
<laughs> ती बोलते भूत बोलवायची गरज काय, मलाच घेऊन जा सोबत.
म्हणाल
जा मम्माला घेऊन जा सोबत.
तुलाच घेऊन जा बोलला, तूच आहे भूत इथं.
मी भूत वाटेन का तू भूत वाटशील? अम्मा कोण भूत वाटेल?
कोई नहीं,
कोई नहीं,
कोई नहीं, कोई नहीं,
सब अच्छा है.
सब अच्छा है. देखो, चाहिए तो मुत्तुशन को लेके जाओ, ऐसा मन में बोल रहे हैं.
सब अच्छा है देखो. हा, मुत्तशन मनात बोलतात की कधी याचा संपेल नाही मी टीव्ही चालू करे.
<laughs> सिरियल मध्ये
वो
देखो देखो.
येते तो
दोनों भाई बहन
नहीं नहीं,
हा, दोनों
दोनों सुबह से दो बजे से चार बजे तक उधर ऐसे
भाई आणि बहीण आत्या
भाई आणि बहीण.
भाई भाई और बहन उसका.
हा, अर्चना आणि चंद्रेची दोघे सिरियल बघत असतात बघा.
चंद्रेची
आमुमा टोमने मारते त्यांना.
माझा माझा परफ्यूम कुठे आहे?
हा, हिचा परफ्यूम नाही भेटत.
अरे कौन सा है उधर देखो.
तिकडेच आहे हो.
भूतायलाच भूतालाच सांगायचा परफ्यूम आणायला.
हाँ, परफ्यूम नहीं चाहिए
हा.
भूत थोडी आहे.
भूत को.
चला मंडळी, तर सर्व दिवसभराच्या ऑर्डर कंप्लीट झाल्या आणि फायनली आपण जेवायला बसलोय. तर कसे साडे दहा वाजले ते समजलंच नाही. तर आजचा व्हिडिओ कधी येईल ते नक्की माहिती नाही, पण मजा आली. क्लाउड किचनच्या ऑर्डरमध्येच उमाला काय सुचलं, शिंगऱ्या शिकवायचा अमुमाला, <laughs> तो क्षण कसा वाटला नक्की कमेंट करा. तर रविवारी पण आपला Cloud kitchen सुरू असणार आहे, तर तुम्ही रविवारसाठी पण आपल्याला ऑर्डर देऊ शकता. आणि व्हिडिओ बघताय आणि ऑर्डर करायची इच्छा असेल तर रविवार, शुक्रवार, बुधवार अशा दिवशी आपण ऑर्डर सुरू ठेवत असतो. तर तुम्ही इच्छा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. लांबून लांबून ऑर्डर येतात. आज आपल्याला डोंबिवलीवरनं आली ना, आणि आपले विक्रोलीचे संजय सर ते नेहमी ऑर्डर करतात, त्यांनी पण आज आपल्याकडनं प्रॉन्स पिकल, दोन चिकन थाली आणि उलवेवरनं एक चिकन, सहा चिकन थालीची ऑर्डर आली होती.
नेहमी नेहमी दरवेळी
त्यांचा खूप छान रिव्ह्यू आला. डोंबिवलीवाल्यांना आम्हाला त्यांनी सांगितलं नव्हतं की मुलांसाठी जेवण पाहिजे, तर त्यांच्यासाठी थोडं स्पायसी झालं, पण जेवण खूप छान, सर्वांना आवडला.
स्पायसी झालं.
हां, तर तुम्हालाही आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye. चला.